रोल मॉर्निंग वॉकला संवाद साधणार वर्षभर चालूच असतं गेली पंधरा वर्ष मी संवाद साधते लोकांशी आणि आज मला मॉर्निंग वॉकला इथे सगळ्यांनी बोलवलं गदमजीनी गणजीजींनी ह्या ठिकाणी मला इन्व्हिटेशन दिलं आणि मी सगळ्यांना मला भेटायचा आशीर्वादाचा आशीर्वाद घ्यायचा याची संधी मिळाली एक युद्ध लढत आहे ही लढाई फक्त माझी नाही आपल्या सगळ्यांची ह्यांची आहे हे शहरात राहतात हे त्रस्त आहेत ह्या महापालिकेत ज्याच्या बाहेर आपण उभे आहोत त्या हो। महापालिकेत अजून दोन वर्ष झाली इलेक्शन्स नाही आहेत प्रशासक नेमले गेले आहेत आणि त्यामुळे सगळा कारभार भोंगळ कारभार झाला आहे आज पाण्यात पाणी पण इतकं विस्कळीत आहे सोलापूर शहरात आठ आठ दिवसा पाणी येतं आणि जे येतं ते पण घाण पाणी येतं पिवळ्या रंगाचं येतं काही ठिकाणी हद्दवार असेल आमचा पूर्व भाग असेल तिथे रात्री एक दोनला पाणी सापतात आणि एकंदरीत शहरात पण कोणाकडे बघावं काय आता जे ग्रहस्थ म्हणाले आमची ड्रेनेज काही झाली नाही आहे ते दक्षिण त्या ठिकाणी राहतात कारण का प्रशासकच का आहे आणि नगरसेवकच नाही आहेत निधी नाही आहे झोनमध्ये कोणी नाही आहे तर एकंदरीत हे सगळे प्रश्न किंवा सोलापूर शहरातला जो रोजगाराचा जो प्रश्न आहे विमानसेवेचा प्रश्न आहे विमा अजून यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होतच आहे ज्या घाईगडबडीत ती चिमडी पाडलेली आपल्याला वाटलेलं की विमान दुसऱ्या दिवशी लँड होईल पण तेव्हा मी चॅलेंज केलेला की सहा महिन्यात विमान ह्यांना जमणार नाही आहे असं सातवा महिना चालू आणि विमान, विमान सेवा सोलापूरात सुरू झाली नाही ही शोकांतिका आहे आणि अनेक असे प्रश्न आहेत आज रिक्षा बघतो आपण रिक्षामध्ये दहा दहा लोक लहान मुलं कोमली जातात कारण का महानगरपालिकेच्या बसेस पण ह्या ठिकाणी कार्यरत नाही आहेत तर हे सगळे या सगळे विषय घेऊन मी इलेक्शन लढत आहे आणि गेले दहा वर्ष जे काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळालं ती काही त्याची पूर्तता का होऊ शकली नाही नवख्या लोकांना आणलं सत्ता दिली त्यांना कळलं नाही पार्लमेंटमध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार एवढं मोठं काम ते आपण बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं आहे त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग शोकांतिक काय म्हणून कृपया असं होऊ देऊ नका बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलायचं जर कट कारस्थान जर कोण करत असेल तर आपण लोकशाही राहणार नाही यापुढे आणि तो आपल्या सगळ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंत तर बघत आहे त्यांचं दुष्काळ परिस्थिती आहे शेतकऱ्यांना पीक विमा नाही आहे पाणी नाही आहे वीस रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जी आहे पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जी एस टी लागली जाते कांदा मार्केट यार्डमध्ये सडत सडत पडला आहे तर मला सांगा काय काम केलं मागच्या दहा वर्षात आणि असं आणि ज्या थाटामाटात तुम्ही येता आणि सगळ्यात जे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येकाच्या खात्यात ते पंधरा लाख जमा करू शकतो त्यांच्याकडून एवढी कामाची अपेक्षा असते आणि जेव्हा ते काही करत नाही तेव्हा तो घाव खूप जास्त डीप होतो आणि तेच एकंदरीत करलं लोकांचा वापर फक्त सत्तेत आणण्यासाठी केला गेला पण आता लोक फसणार नाहीत त्यांचा विश्वासघात केला गेला पण आता लोक फसणार नाहीत आणि मला असं वाटतं तर लोक योग्य तो नेहमी जेव्हा भाजपचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायवर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात आमची सोलापूरची लोक ही सुज्ञ आहेत हुशार आहेत तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या दहा वर्ष तुम्ही काय केलं आप आपल्या मोठ्या बहिणीचा की मी सगळ्यांचीच बहिणी ताई दहा वर्षात खालून देण्यात आले आपल्याला की दहा वर्षात काय केलं मोदी सरकारने ते मुद्द्याचं बोलूयात या, या ते मी त्यांना चॅलेंज दिला त्यांनी मला ना नाही दिला कॅम्पेन लॉन्च केली ओपन चर्चा करू असं विरोधक म्हणतो शंभर टक्के कधी देतो आस... तुम्ही द्या तुम्ही द्या वेळ आपण मी इकडची चालेल मी इकडचीच आहे मी अवेलेबल आहे ट्वेंटी फोर सेवन